नमस्कार, आपण पाहताय CBS news Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. अजबच, सांगोला आगाराला 5 वर्षात एकही एसटी बसेस नाही, धक्कादायक माहिती समोर. सांगोला आगारात सन 2016 नंतर सन 2019मध्ये 3 एसटी बसेसचा अपवाद वगळता गेल्या 5 वर्षात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभाग सोलापूरकडून एकही नवीन एसटी बस मिळाली नाही. उलट आगारातील उपलब्ध असलेल्या 53 बसेसपैकी 3 एसटी बसेस विभागीय कार्यशाळा सोलापूर यांच्याकडे पाठवल्याचं आगार प्रमुख विकास पोपळे यांनी सांगितलंय. नागपूर, रत्नागिरी आणि जत इंदापूर राज्य महामार्गावरील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या प्रवासी गर्दीचे सांगोला बस स्थानक आहे. या बस स्थानकावरून मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, सोलापूर, लातूर सह हैदराबाद, गाणगापूर, विजापूर, अंतनी अशा शहरी भागासह ग्रामीण भागात प्रवाशांची चढउतार मोठ्या संख्येने होती. आगारातून दररोज शैक्षणिक सहली, देवदर्शन, लग्न कार्यासाठी 6 ते 7 बसेस पुरवल्या जातात. तर आगाराकडे कमी बसेस अभावी पुणे 4, ग्रामीण 2 फेऱ्या बंद केल्या असून पंढरपूर, आदमापूर मुक्कामी एसटी ही बंद केली आहे. तर उपलब्ध असलेल्या 53 बसेसपैकी 10 एसटी बसेस सन 2025मध्ये स्क्रॅप होणार आहेत. याचा परिणाम दैनंदिन आगारातील फेऱ्यांवर होणार आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून नवीन एसटी बसेस उपलब्ध झाल्यानंतरच सांगोला आगारातील दैनंदिन फेऱ्याचे वेळापत्रक मार्गी लागणार आहे. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत विकासजी पोपळे. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणालेत पहा.
सर आज तुमच्याशी आपण चर्चा संवादासाठी आलो.
नमस्कार.
सर, आज आपणपर्यंत आपण पाहतोय की महामंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये आतापर्यंत फारशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने आता सध्याच्या ह्याच्यात ज्या योजना आल्या त्या महिलांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकासाठी असतील, त्याचबरोबर ज्या येणाऱ्या प्रवाशांसाठी असेल, या माध्यमातून आजपर्यंत महामंडळाच्या माध्यमातून ज्या सेवा झाल्यात त्यात आणखीन भर पडत असताना आता आपला हा विषय चर्चेचा थोडासा झाला होता. त्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकं असं काय झालं की जेणेकरून तुम्हाला काय सांगावं वाटतं की ज्या गाड्यांबद्दल आणि तुमच्या ह्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलावं असं वाटतं?
नमस्कार, मी विकास पोपळे, आगार व्यवस्थापक, सांगोला आगार. मी नोव्हेंबर 2023पासून सांगोला आगारमध्ये आगार व्यवस्थापक म्हणून रुजू झालेला आहे. यापूर्वी पण मी सांगोला आगारमध्ये 2011 ते 2016 या कालावधीमध्ये वाहतूक निरीक्षक म्हणून मी कामकाज पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मग सांगोला तालुक्यातील जो परिसर आहे किंवा ज्या काही फेऱ्या वगैरे असतील, ग्रामीण भागातल्या असतील, लांब पल्ल्याच्या वगैरे असतील, याचा मला बऱ्यापैकी म्हणजे अनुभव आहे, माहिती आहे. त्याच्यामुळे परंतु 2018 ते 19 या कालावधीमध्ये सांगोला आगारामध्ये 72 बसेस होत्या एकूण. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये काय महामंडळाकडून आगारास कुठल्या बसेसची, नवीन बसेसची न आल्यामुळे आणि बसेस ह्या 15 वर्षानंतर स्क्रॅप होत असल्यामुळे तो RTOला गेल्यानंतर त्याच्यानंतर बसेस कमी कमी होत गेलेल्या आहेत. आणि आजच्या परिस्थितीला आपल्या सांगोला आगारामध्ये 53 बसेस आहेत. त्याच्यापैकी 3 बसेस विभागीय कार्यालय सोलापूर येथे आहेत. त्याच्यामुळं एकूण 50 बसेसमध्ये आपल्याला जवळजवळ 270 फेऱ्या दररोज ऑपरेट कराव्या लागत आहेत. आणि शालेय विद्यार्थ्याची संख्या पाहता या फेऱ्या अपुऱ्या होत आहेत किंवा म्हणजे बसेसच्या कमतरतेमुळे वेळेवर जाण्यास थोड्याशा अडचणी निर्माण होत आहेत. आम्ही विभागीय कार्यालयाकडे वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत. लोकप्रतिनिधी यांच्याशी पण या आगारामध्ये बसेसची कमतरता आहे याबाबत वेळोवेळी मागणी केलेली आहे, त्यांच्याशी पण बोललेलं आहे. परंतु सध्या बसेस अद्याप आपल्याला न मिळाल्यामुळे ग्रामीण भागातील काही फेऱ्या असतील, विद्यार्थ्याच्या काही फेऱ्या असतील, थोड्याशा ते विलंबाने जात आहोत. ही वस्तुस्थिती आहे.
मी वस्तुस्थिती असताना आपण एवढं गाड्या कमी आहे म्हणून सांगता मग साहेब, तर मग तुमचं हे मॅनेजमेंट कशा पद्धतीने तुम्ही करता?
मॅनेजमेंट त्याच्यामध्ये पण आम्ही प्रायोरिटी देतो. बाबा ज्या मार्गावरती प्रवासी वर्ग जास्ती आहे, विद्यार्थी वर्ग जास्ती आहे, त्या मार्गावरती मग आम्ही प्राधान्यानं फेऱ्या देतो आणि शक्यतो सर्व मार्गावरती फेऱ्या जातील त्या पद्धतीने पण आम्ही नियोजन करतो. म्हणजे एका मार्गावरती लगेच 2 फेऱ्या वगैरे देत नाहीत. मग वेगवेगळ्या मार्गावरती अकलूज मार्ग असेल, चडचण असेल, आटपाडी असेल, इकडं पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, मग असं त्या प्रत्येक मार्गावरती मग आम्ही सिक्वेन्शियली गाड्या असं देतो. त्याच्यामुळं थोडे थोडे प्रवासी टप्प्याटप्प्याने ते मार्गस्थ होतात.
आता तुम्ही म्हटलं मार्गाप्रमाणे अटेंड करता, बरोबर आहे, तुम्ही त्या पद्धतीने नियोजन करता, परंतु आता ऐकायला असं मिळतं की गाड्या फार जुन्या झाल्या त्या, परंतु त्या संदर्भात कालावधी संदर्भात गाड्यांचा किती कालावधी असतो आणि त्या संदर्भात आपण आता सध्या काय गरजेचं असतं ह्याबद्दल तुम्हाला काय सांगावं?
गाड्यांचा जर आपल्या डेपोत जे आता सध्या 53 गाड्या आहेत, त्या गाड्यांचं जर आयुर्मान बघितलं म्हणजे वर्ष, तर सरासरी 13.5 वर्ष गाड्यांना आपले झालेले आहेत. आणि जर आपले किलोमीटरच्या बाबतीत बघितलं आपण म्हणजे गाड्याचं रनिंग, तर जवळजवळ 14 लाखाच्या पुढं प्रत्येक गाडीचं किलोमीटर झालेलं आहे.
डेपोला खरंच शासनाने जास्तीत जास्त विचार करावा आणि लोकप्रतिनिधींसुद्धा विचार करावा असं जनसामान्यातून आणि जनतेतून मागणी होत आहे. आणि त्याचा पाठपुरावाला जनतेनं या ठिकाणी मागणी करत असताना जे सध्याचे विद्यमान आमदार साहेब असतील, आजी माजी आमदार असतील, या सर्वांनी मिळून या गाड्यांसाठी सांगोला तालुक्या डेपोला जास्तीत जास्त गाड्या लवकरात लवकर मिळवून द्याव्यात असा पद्धतीचा प्रयत्न करावा असं या ठिकाणी CBS न्यूजच्या वतीनं बोलतो आणि धन्यवाद.